तर नमस्कार मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळुरपीर या ठिकाणी भरती निघालेली आहे. टोटल जे जागा आहेत ते मित्रांनो आठ आहेत. पदाचं जे नाव आहे ते आहे लिपिक, निरीक्षक, लेखपाल आणि चौकीदार. तर लिपिक पदाच्या चार जागा आहेत, निरीक्षक पदाची एक जागा, लेखपाल पदाची एक जागा आणि चौकीदार पदाच्या दोन जागा आहेत. अशा एकूण टोटल आठ जागांसाठी ही भरती आहे. यासाठी जी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे ती पहा. तर लिपिक आणि निरीक्षक प्लस लेखपाल या पदासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती पदवीधर plus M S C I T. जर M S C I T नसेल तर एखादं संगणक प्रमाणपत्र. आणि चौकीदार पदाच्या दोन जागा आहेत, त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे फक्त दहावी पास. फी जे आहे ते जनरलकरता एक हजार रुपये आणि राखीवसाठी सातशे पन्नास रुपये मागितलेली आहे. निवड प्रक्रिया जी होणार आहे ती परीक्षेद्वारा होणार आहे. यासाठी अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ते मित्रांनो दोन एप्रिल दोन हजार पंचवीस असणार आहे. तर जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन चेक करा. आणि हो, अर्ज करण्यापूर्वी जाहिरात नक्की काळजीपूर्वक वाचा आणि नंतरच अर्ज करा. आणि तुम्हाला जर माझ्या या स्पर्धा परीक्षा मित्र व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही नक्की जॉईन होऊ शकता. धन्यवाद.